पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. तर पब्लिक, तुम्हाला असं वाटत असेल की शिवम आज कशाचा व्हिडिओ काढणार आहे, असा व्हिडिओ स्टार्ट केले केले तर वाटत असेल काय दाखवणार आहे आपल्याला. तर भाई लोक, जास्त काही आपण दाखवणार नाही आहे. तर आपल्या तिथं आता गणपती तर बसलेले आहेत आणि गणपतीचा मी एक पण व्हिडिओ सोडलेला नाही आहे, पण मी आज पण गणपतीचा एक पण व्हिडिओ नाही सोडणार. मी तुम्हाला दाखवणार आहे आपली थोडंफार गणपतीची आरती ती दाखवणारच आहे रा रात्रीची. पण आपले तिथं महालक्ष्मी बसलेल्या आहेत आणि त्या महालक्ष्मी बसलेल्या आहेत, तर मग त्या महालक्ष्मी आईनं त्यांनी सजावट केलेली आहे आणि महालक्ष्मी बसलेले आहे. तर त्यांचं म्हणजे पूर्ण रुटीन कसा असतो आजचा, आज त्यांना जेवायला त्याला केलेलं आहे, तर ते पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला. तर हे व्हिडिओ शेवट लोक बघा आणि ह्या व्हिडिओला पूर्ण एन्जॉय करा. आमची पिल्लू आलेली आहे, बघा ही पिल्लू, बोला काहीतरी.
बोल ना दिव्या.
<laughs> कशी करते हे पहा, जुट्टू बिट्टू एकदम रेडी झालेली आहे बरं का.
बाबा गोल फिर.
लय क्यूट पिल्लू आहे हे, पिल्लू लय क्यूट आहे.
दिव्या हात करून गोल फिर.
अरे बाप, हे पहा माझी पॅन्ट कशी झाली.
हा ते बाय ते बाय, ए काढ ना ती गोल फिर राहिली. फिर बाई नीट.
हा फिक फिर पिल्लू, यो यो स्पीड घेऊन राहिली आहे, चल ना. मग असं असतं काय?
घागरायला धरून चाल.
अय पिल्लू, हे पिल्लू लय क्यूट आहे पण लय भाव खातय. <laughs> तर पब्लिक चला मग पाहतो कसं काय कसं काय नाही. व्हिडिओ मस्त एकदम टॉपमध्ये सजिलेला आहे ना त्यांनी. आईची त्यांची मेहनत वायाला जाते का नाही हे तुम्ही सांगा. अशा आपल्या महालक्ष्मी आहे. आपण नंतर आईचं एक हे करू, पॉडकास्ट घेतल्यावानी घेऊ, हे कसं लावलंय कसं काय नाही आणि म्हणजे कशी सजावट केली आहे आणि यांचं हे काऊन बसिते हे पण विचारू. हेच माहीत नसलं तर काय उपयोग आहे बसून.
काऊन नाही का बसायचं?
काऊन
काऊन काऊन काय
काऊन विचारलं सांगा.
का हे स्टेट सोबत
पण फक्त एवढं सांगा, हे सिस्टम पहा खालचं, एवढं सांगा की हे जे आईनं त्यांनी सजिलेलं आहे हे कसं सजिलं, म्हणजे चांगलं वाटतं तुम्हाला का नाही वाटलं, काही कमी आहे का ते सांगा कमेंटमध्ये द्या.
हे काय आहे? फायनल काढायचं होतं.
करायची त्याची तयारी सुरू आहे. हे पहा, हे अशी इथं दिवे ते लावलेले आहे सध्या
तर दिव्या
आणि आपली दिव्या पण बसली. गण लावायचा.
डबल दाबलं
ऐ दिव्या इकडे बघ,
तुम्ही आता शिकली.
शिकले माहित होतं मला ते, पण मग.
आता चांगलं काढू.
सुरू इथं
दिसत नाही मला.
सर माग.
भाई एकदम टॉप मध्ये काम झालेलं आहे इथं, एकदम लाइटिंग गाजरा जिथं तिथं लावलेलं आहे सारं सामान. त्याच्यामुळे कसं सामान जरी जास्त असलं, फक्त ज्या जागेवर लावायचं त्याच जागेवर लावलं समजा, आपोआपली जागा असती काहीतरी तिथंच लावावं लागतं, तेव्हाच भारी होतं ना. आता पूजा झालेली आहे आणि आरती घ्यायची आहे. आरती मला लय भूक लागलेली भाऊ, मला जेवण करायचं पहिलं आता.
नको नको म्हण बाबा.
हा अरे भाई इथं सकाळी चला सुरू करा हा आरती.
प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे
काम मात्र मान कामना होती. मला काही येत नाही आरती.
गौरी कुंभरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत बरा रुणझुणती नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पितांबर फणीवर सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाही सदना संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे सर्व विघ्नाना.
पडले होते पण.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
घ्या वहिनी तुम्ही.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन
थांबा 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 थांबा.
घ्या बाप्पा.
तुम्ही एक घ्या सगळे.
दुर्गे भारी तुझ
औ
घ्या सगळे घ्या म्हणतो तना अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म
विन संसारी, अनाथ राहते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाची वारी, वारी पडलो आता
अरे
संकट निवारी.
संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर ते तारक संजीवनी.
महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी ईश्वर दे तारक संजीवनी.
जय देव त्रिभुवनी पाता
जय देव जय.
पप्पा लयच पाहते हो माझ्याकडे.
वारी
शिवण्या काय करू राहिल तू?
करता पडलो प्रवाही, तेतो भक्ता लागे तेतो दासा लागे भाव शिवलाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर ते तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होती आशा, केशावाचून सोडी सुखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, दारिद्र्य निंदाला पदपंकजलेशा. देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर ते तारक संजीवनी.
पोय
लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, ते सोनिया जळ निर्मळ वाहे दुधुळा.
घ्या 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 मॅडम बस सारखा.
जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
आई पप्पा घेऊन राहिले आता.
जय देव.
शिफ्ट केलेलं आहे काय?
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी Parvati
शिफ्ट केलं ते. First second third gear shift केले म्हणे गाडीचे. ते नको आजू, त्याने आवाज एवढा आला भलता.
जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
काय वाज नका आता. अय थांब ना, नको वाजू.
अरे जातो ना ते घंटी आली पाहिजे ना.
जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझी अवचित हलाहल उठले, तेथो आतुरपणे प्राशन केले, नीळकंठ
हे असा मस्त आवाज येतो.
कंठ नाम प्रसिद्ध झाले.
नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा.
जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ तिलक रामदासांतरी.
थांबा ना.
आशीर्वाद.
पब्लिक आरती झालेली आहे आणि आपल्याला आता थोडी वाढू म्हणजे आपलं महालक्ष्मीचा विषय झालेला आहे पूर्ण. आता आपल्याला जायचं आहे गणपतीकड आणि गणपतीची पण आरती घ्यायची आहे. आणि विषय काय झालेला आहे, ते जे काहीतरी असतं बा, काहीतरी लय मोठ्या भाज्या करते, ते कशामुळे करते किंवा कोणत्या कोणत्या भाज्या केलेल्या आहेत आपल्या महालक्ष्मीचं ते आज जेवणाचा कार्यक्रम आहे. तर पाहू मग काय विषय काय नाही. चला मग हे ताट आपण केलं तर आपल्या महालक्ष्मीसाठी जेवायला हेच असतंय, दरवर्षी हेच असतंय.
गणपतीच आहे ते.
अरे ते कोणाचं का असं पण जेवायला एकच आहे ना, गणपतीचं काय ना वय. तर ऐका अय आई किती पार हे बघा ना, भजे चटण्या चुटण्या भाई. हे पहा इतकं आहे बाबा, तुम्ही पाहून घ्या, सांगित बसलं लय टाइम लागन. तर पब्लिक हे पहा, हे आपले गणपती आहे, गणपती बाप्पा आपल्या गल्लीतले <laughs> लय मोठे बसलेत गावात. नमस्कार. आता आपले दत्ता काका येणार आहेत आरतीसाठी. आरती थोड्या वेळाने सुरू करायची आहे, पण तोवर आपल्याला लाइटिंग ते लावणं सुरू आहे सध्या इथं. हे बघा लाइटिंग, मग लाइटिंग आता हे दोन मिनिटात लावू आणि मग कसं काय इथला व्ह्यू येतो हे असं दिसतं ना, आता इथला व्ह्यू कसा येतो ते पाहू मग नंतर. आता अशी लाइटिंग दिसू राहिली, एकच लावली फक्त एकच, कस काय दिसू राहिली पहा ना गणपती.
आता शिकत जरा गणपती जरा छान आले.
आता गणपतीचा पूर्ण व्हिडिओ बनवू आपण आता, फक्त ह्यो आता सध्याचा एवढा बनवून घेऊ.
मागलो एक
कस काय भाई, कस काय मोड आहे बदली. हे पहा हे दुसरा मोड आहे, लपझप लपझप, आणि तिसरा तिसरा नाही का?
आज झोपण येईल बरं गोटे.
हे पहा हे तिसरा आहे, आपोआप म्हणजे हळूहळू लपझप होतं. हे फास्ट एक आहे आणि एक आपलं नॉर्मल असं राहतं. हे तीन मोड आहेत ह्या लाइटिंगला. आणि आपल्याकडे अशा लय मोठे लाइटिंग आहे, पहा खाली सामान अजून लावलं पण नाही. या पाय पडून राहिले. <laughs> नमस्ते. <laughs> हे पहा आपली पूर्ण हे झालेले. आणि आज आपले आरती घेणार काका आहेत आणि आपले देवा.
सदस्य आले आहेत.
देवा तुमचा मोबाईल मध्ये युट्यूब चालत नाही खुशाला, आणि तुम्ही म्हणते दिसत नाही व्हिडिओ.
काय करता आण लागले
अय, ये ना सुभाष.
काढा नाही पैसा काय कमी कमी टाका तुम्ही,
पैसा
बोल ना.
पैसा नाही येत का?
ऐकतील लोक इकडं.
अयो पा
अरे मग काही आहे का नाही योगेश?
काहीच नाही
कोण आहे मंडळाचा अध्यक्ष?
अध्यक्ष कोण आहे? अय मन दादा माईक बीक काय आहे का नाही
मनोज. काही काही दोन शब्द बोलायचं म्हणलं काही पाहिजे का नाही?
गल्लीत का व्हायना, कळायला पाहिजे ना कोण आहे. या ना वर वर या ना. अय आज झोपालीच वर का अतुल भाया.
तुम्ही रुमाल कोण टाकला देवा यार?
झोपायला. हे सारी गँग गोळा झालेली आहे.
रुमाल कशाला टाकायचा?
नाही नाही योगेश.
रुमाल कशाला हार टाकायचा बाबू.
टोपी सुद्धा घातली होती, टोपी काढली मी.
पार
काय सांगू आता, जे बरं जय श्रीराम.
जे ते बरं आहे.
टोपी घालायला लागते ना.
हे टाटच कोणी आणीत नव्हतं आधीच.
करता
झाली सुरू.
प्रेम गोपादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे माळ कंठे शोभी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
कुठून पुढं जाऊ का?
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
डायरेक्ट पुढं.
जय देव जय. रत्न खचित वैरा गौरी कुमरा ची मोठी कुंकुम केशरा हिरे धरिता मुकुटा शोभत वैरा गुंजन चरणी पुरे चरणी गागरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर विधाना सर्व सोंडाग्र त्रिनयना सहस्रनाथा वस्तारिसना संकष्टी पावामी दुर्वाणी रक्षावी सुवर्गवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाती वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सर्वार वरदे तारक संजीवनी.
वादाडा.
जय देवी जय. त्रिभुवनी भवानी पाता तुझा नाही कार्यक्रम व्रत बोले काय भावे वाद गिरिता वाई तो भक्ता लागे तो दासा लागे पावशी रवराई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सर्वारेश्वर वरदे तारक संजीवनी.
आरती होऊन द्या एवढी
जय देवी जय.
आरती.
प्रसन्न वदने प्रसन्न होती निजलाशा ईशापासून सोडी दुःखापासून सोडी कुंभे भोपाशा कुंभे तुझ वाचून कुंभिलाशा मुरारी तल्लीन झाला सर्वंगदेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सर्वारेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. कर्पूर निरांजन कर्पूर गौरम.
पांडुरंगा गेली ना
कम
महालक्ष्मी आज
महाराष्ट्र बरोबर.
काढी
कर्पूर गौ ओवळायचं. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रारम सदा वसंतम हृदयारविंदे ओम भवामी सहितं नमामि. दीपम देवाला आरती द्या. पटलीकरवंदनम खाली ठेवा. प्राजलितम आरती घ्या. प्राजलित मंत्रपुष्पांजलिम अक्षत घ्या. ओम यज्ञनेंतरेवास्तांतर्माण प्रथमासन्ने ये यात्र पूर्व साध्य देवा.
अक्षर द्या सगळ्याला.
ओ श्रवण कुरु महाराजाय नमः.
दे खाली, दे खाली.
ओम स्वस्ति साम्राज्यम भोज्यम स्वराज्यम वैराज्यम पार्थिव राज्यम महाराजाय धीमहि समर्पितं तस्मै आयुष्य कामार्थ सर्वार्थी.
आरती घ्या सरका. थांबा आता पाच मिनिटं, पाच मिनिटं.
एकदंताय धीमहि वक्रतुंडाय धीमहि प्रचोदयात्.
आरती घ्या.
गणपते नमः. पुष्पांजलिं समर्पयामि.
अंगार पाडू नका फक्त.
नमस्कारं करोमि. घालीन लोटांगण वंदीना चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमी आलंबीन आनंद पूजिना भावे वाईन मने नामा गणपती नमः. नमस्कारं करोमि. गणपती बाप्पा मंगलमूर्ती प्रसाद विनियोगा भुजगशयनं पद्मनाभं
मोरया मोरया. प्रसाद घ्या चला. अय प्रसाद प्रसाद वाटप करा.
म्हणून आता आपली झाली आरती झाली.
थांबा ना पाच मिनिटं. अय वाटप करा
आणि आपले
प्रसाद.
आणि आपले आयोजन
तर पब्लिक झालेली आपली गणपतीची आरती आणि आपले हे पा मला आशीर्वाद देऊ राहिले काय?
मन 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 काय ऐकत नाही आता का?
हा? फुकट फुकट द्या फक्त आशीर्वाद देऊ राहिले. काय काय आशीर्वाद द्याला?
चांगलं आहे म्हणा, चांगलं आहे म्हणा.
हा हा जाऊन द्या काही का ना. बरं काय आहे, होय <laughs>
दत्ता काका खाली उतरू राहिले आता खाली.
काय वर्गणी काय
किती द्याला? हा मग
काय अवघड आहे बाबा.
अय बुक नाही का आपलं?
बुक कुठं आहे?
ते तुम्हाला प्रिंट करून पाठवू ना, प्रिंट करून.
तुमचा अध्यक्ष कोण आहे?
अय अध्यक्ष कोण आहे?
फोन पे नंबर सांगा त्याचा.
फोन पे फोन पे नंबर
फोन पे नंबर सांग.
<laughs>
शहाण्णव झिरो सात अकरा पस्तीस किती टाकू?
टाका वन थाउजंड. ओके.
पाच हजार एक.
अकरा हजार एक. <laughs> एव्हा कशी तोंड भाकू राहिली. <laughs> पडले का?
दिले एक हजार.
ओके. तर पब्लिक वर्गणी पण झालेली आहे आपली आता. चला आता घरी. मला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि व्हिडिओला श्री गणेश म्हणून एक कमेंट करा फक्त चांगलीशी. <laughs> भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, tata.
नाव माहित नाही तुला.
हा
गणेश मंडळात तुमचं नाव.
गणेश मंडळ आहे ना.